नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. आनंदाची बातमी, कर्मचाऱ्यांना थकबाकी व्याजासह पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जमा होणार किंवा मिळणार. आले नवीन अपडेट समोर. चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. कोणती थकबाकी मिळणार, केव्हा निर्गमित झाला शासन निर्णय? चला तर जाणून घेऊया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांची थकबाकी व्याजासह आता पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जमा होणार आहे. कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा पण होणार आहे. या संबंधीचा जी आर म्हणजेच शासन निर्णय किंवा शासन परिपत्रक पण निर्गमित झाले आहे. आणि आता कर्मचाऱ्यांची थकबाकी ही व्याजासह पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जमा होणार आहे. अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भाने महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक पण निर्गमित करण्यात आले आहे. आणि या शासन परिपत्रकाच्या आधारावर ही बातमी आहे. शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भातली महत्त्वपूर्ण बातमी आहे. जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी अंशदान व शासनाचा हिस्सा आणि कर्मचाऱ्यांच्या अंशदानावरील व्याज रक्कम अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांना आता याचा खूप मोठा फायदा होणार आहे. कर्मचाऱ्याचे अंशदान, शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांच्या अंशदानावरील व्याज रक्कम ही राष्ट्रीय निवृत्ती योजनेमध्ये वर्ग करण्यासाठी निधी वितरित वितरित करण्याबाबत निर्णय निर्गमित झालेला आहे. संकेतस्थळावर आपण तो निर्णय पाहू शकता. तसेच दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता अर्थसंकल्पीय वितरण कर्मचाऱ्यांची कर्मचाऱ्यांची जमा झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्ती योजनेखाली वर्ग करण्याकरिता तरतूद अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली म्हणजे भीम्सवर उपलब्ध करून दिली आहे किंवा भीम्सवर उपलब्ध झालेली आहे. सदरचा निधी पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत शंभर टक्के खर्च करण्यात यावे असेही निर्देश संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना आपापल्या विभागात देण्यात आले आहेत. आणि अतिशय महत्त्वपूर्ण म्हणजे सर कर्मचाऱ्यांचे या संदर्भातले सर्व थकबाकी आता पंचवीस तारखेला जमा होईल करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.